सेंट मेरी हायस्कूल वार्षिक सांस्कृतिक सोहळ्यानिमित्त माटिल्डाच्या आत्म्याचा उत्सव, प्रतिभा आणि विजयाची एक जादुई संध्याकाळ संपन्न. सेंट मेरी हायस्कूल, कल्याण पूर्व, दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी कल्याणमधील आचार्य प्रल्हाद केशव अत्रे रंगमंदिर येथे त्यांच्या शानदार वार्षिक दिन समारंभाचे आयोजन केले होते. बुद्धिमत्ता, आश्चर्य आणि इच्छाशक्तीचा एक वादळी प्रवास, रोनाल्ड डहलच्या क्लासिक कादंबरीतील प्रिय पात्र माटिल्डाच्या मोहक जगाला जिवंत करणारा हा कार्यक्रम जबरदस्त यशस्वी ठरला, जो उत्साही कामगिरी, हृदयस्पर्शी क्षण आणि विद्यार्थ्यांच्या सर्जनशीलता आणि धैर्याचा उत्सव होता. संध्याकाळची सुरुवात मुख्याध्यापिका श्रीमती प्रेरणा सिंग यांच्या उबदार स्वागताने झाली. त्यानंतर माटिल्डाच्या बुद्धिमत्ता, लवचिकता आणि कल्पनाशक्ती या विषयांवर आधारित मनमोहक सादरीकरणाची मालिका सादर झाली. विद्यार्थ्यांनी नाट्यमय स्किट, संगीतमय सादरीकरण आणि माटिल्डाच्या प्रवासाला आणि पुस्तकांवरील आणि शिक्षणावरील तिच्या प्रेमाला आदरांजली वाहणाऱ्या नृत्याच्या अनुक्रमांनी प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. प्रतिष्ठित अभिनेत्री आणि प्रसिद्ध भरतनाट्यम नृत्यांगना श्रीमती अश्विनी मुकादम यांच्या उपस्थितीने आम्हाला खूप सन्मानित केले. त्यांनी विद्यार्थ्यांच्या आत्मविश्वास आणि मौलिकतेचे कौतुक केले. त्यांचे सादरीकरण केवळ मनोरंजक आणि प्रेरणादायी नव्हते, तर माटिल्डाच्या साराने सुंदरपणे साकारलेले होते. हे लक्षात घेऊन या कार्यक्रमाची भव्यता भारतीय क्रीडा प्राधिकरणाच्या माजी कबड्डी प्रशिक्षक श्रीमती सिमरत सतीश गायकवाड यांच्या सन्माननीय उपस्थितीने अधिकच वाढली. त्यांना टंझानियाच्या राष्ट्रीय कबड्डी संघाला प्रशिक्षण देण्यासाठी एसएआयने नियुक्त केले होते. हे त्यांच्या अपवादात्मक कौशल्याचे आणि खेळाप्रती असलेल्या समर्पणाचे प्रतीक आहे. शाळेच्या सर्जनशीलता आणि टीकात्मक विचारसरणीला प्रोत्साहन देण्याच्या वचनबद्धतेचे कौतुक केले आणि मुलांना धाडसी, जिज्ञासू आणि दयाळू बनवण्यास प्रोत्साहित करणारी थीम स्वीकारणारी शाळा पाहणे आनंददायी असल्याचे व्यक्त केले. माजी पोलीस उपमहानिरीक्षक श्री सुभाष औटे आणि अप्पर सँड ग्रुपच्या संचालक आणि आंबेडकर विद्यापीठाच्या माजी वाचक श्रीमती रीता सोनावत यांच्या उपस्थितीने हा कार्यक्रम आणखी संस्मरणीय झाला. सन्माननीय पाहुण्या श्रीमती ऐश्वर्या दिलीप गायकवाड आणि शाळेच्या माजी विद्यार्थी डॉक्टर आदर्श प्रवीण कुमार यांच्या उपस्थितीने दिवसाची भव्यता अधिकच उजळून निघाली. सुश्री अनघा अजित यांनी त्यांच्या आकर्षक संगीत सादरीकरणाने व्यासपीठावर धुमाकूळ घातला. उपस्थित इतर मान्यवरांमध्ये आर्य ग्लोबल स्कूलचे अध्यक्ष श्री भरत मलिक, संचालक डॉक्टर नीलम मलिक, IT संचालक श्री कृष्णक मलिक, डिझाईन संचालक भूमिका रे मलिक, आर्य ग्लोबल स्कूलच्या अनुपालन प्रमुख डॉक्टर विंदा भुसकुटे, क्रीडा संचालक श्री दीपक यांचा समावेश होता. आर्य ग्लोबल ग्रुप्स ऑफ स्कूलच्या मुख्याध्यापक, उपप्राचार्य आणि मुख्याध्यापिका वर्मा, शोभना झा मॅडम, HR प्रमुख शिवभास्कर यांचाही समावेश होता. SSCमध्ये उत्तीर्ण झालेल्या आणि विषयातील अव्वल विद्यार्थ्यांना त्यांच्या कठोर परिश्रमाची आणि अभ्यासातील समर्पणाची प्रशंसा करण्यासाठी सत्कार करण्यात आला. पालक आणि माजी विद्यार्थ्यांनी सभागृह टाळ्यांच्या आणि कौतुकाच्या कडकडाटाने भरून गेले, ज्यामुळे संध्याकाळ खरोखरच संस्मरणीय झाली. उत्साही सादरीकरणे आणि हृदयस्पर्शी क्षणांमध्ये कार्यक्रमाने सर्जनशीलता, वाढ आणि एकता अधोरेखित केली. कार्यक्रमाचा समारोप आभार प्रदर्शन आणि विद्यार्थ्यांना त्यांच्या आंतरिक प्रतिभेला आत्मसात करण्यासाठी प्रोत्साहनाच्या संदेशाने झाला. तरुणांच्या प्रतिभेचा आणि शिकण्याचा जादूचा हा एक अविस्मरणीय उत्सव होता. आपण पुढे जात असताना आपण माटिल्डाची भावना बाळगतो. आपण जे काही करतो त्यात बदल, सौंदर्य आणि शक्ती स्वीकारतो. शरद शिंदे, Aadiraj Media, कल्याण.